सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सत्कार कार्यक्रमात परवा कोणीतरी पोरशूट नेत्यांनी लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब व सदाशिव भाऊ यांच्या खोट्या गोष्टी सांगून बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुढे सांगितले, माझा बाप नाही मला अडवायला. त्यांना नम्रपणे विनंती आहे, कृपया हयात नाही त्यांची खोटी बदनामी नको, नाहीतर माझा बाप असून पण मला अडवणार नाही. सोशल मीडियावर टाकलेल्या या पोस्टमुळे सध्या पद्मसिंह पाटील प्रचंड चर्चेत आले आहेत. त्यांनी या पोस्टमध्ये कुणाचेच नाव घेतले नाही, तरी पण अशी अचानक आक्रमक पोस्ट टाकण्याचे कारण काय या चर्चा होत आहेत. त्यांचा रोख परवा झालेल्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाकडे तर नाही ना, अशा चर्चाही होत आहेत. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात आमदार सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्या कार्यक्रमापासून पाटील गट शांतच असलेला दिसला. यावर कुठलीच प्रतिक्रिया पाटील गटाकडून आली नाही. वैभव पाटील यांच्या एकाही कार्यकर्त्याने व माजी नगरसेवकाने यावर प्रतिक्रिया दिली नाही. नेमके त्याचवेळी पाटील गटाचे युवा नेते पद्मसिंह पाटील यांची ही पोस्ट पडली आणि ते प्रचंड चर्चेत आले. त्यामुळे पाटील गट आक्रमक होणार का अशा चर्चाही होत आहेत. युवा नेते वैभव पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून आमदार सुहास बाबर यांच्या टीकेला कुठलेच उत्तर आले नसताना युवा नेते पद्मसिंह पाटील यांची ही पोस्ट मात्र प्रचंड चर्चेत आली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.